महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजयंती 2025 सार्वजनिक जयंती उत्सव समिती, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड. सालाबादप्रमाणे याही वर्षी ही जयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात सुरू होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. प्रथमतः या ठिकाणी भव्य देखावा या ठिकाणी उभारण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन येथील पॅलेस, ज्या ठिकाणी अभ्यासाची खोली आहे, तिथे राहण्याची व्यवस्था असलेल्याचा आकर्षक देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. प्रथमतः महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बुद्धवंदना घेऊन या ठिकाणी मान्यवरांनी आपले मौलिक विचार या संदर्भात मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजयंती 2025, शिवाजी चौक, नाशिक रोड. अध्यक्षस्थानी मुकेश बलभीमवीर या ठिकाणी अध्यक्षपदाच्या संदर्भात त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी करण्यात आला. त्या समितीच्या माध्यमातून येथील सर्व कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी दिली आहे. याप्रसंगी माजी न्यायाधीश प्रकाशभाऊ ताजनपुरे, ॲडव्होकेट सुनीता जगताप, ॲडव्होकेट अशोकदादा आव्हाड, डॉक्टर आप्पा भालेराव, कवी लेखक पी कुमार धनविजय, शैलेशभाऊ भावसार, बालभीम वीर, अतुल शेठ भावसार, तेजस कांबळे, वैजनाथ इंगोले, सखाराम बीर, कुमार बर्वे, गणेश वाघमारे, सचिन पटेल, रोहन अहिरे, मोनिका गांगुर्डे, राजेश्री पालवे, तेजस भंडारी, जयश्री बस्ते मॅडम, अनंत वाघ, शंतनू पगारे, पल्लवी गवई, विश्वनाथ होलीने, भिका गांगुर्डे, भाऊसाहेब जगताप, शालिग्राम बनसोडे, सनी भालेराव, सागर भालेराव, हर्षल दिवेकर मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
सर्वात आधी सर्वांना जय भीम. नाही, असं बोल. 134वी जयंती, ऐतिहासिक जयंती, नाशिक रोड याचा अध्यक्ष मी मुकेश वीर. जी माझी एक स्वतःची इच्छा होती की आपल्याला काहीतरी आगळं वेगळं करायचं आणि बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधलेला पहिला बंगला हा मी इथं प्रतिकृती म्हणून सादर करत आहे आणि त्याचं भूमिपूजन आज असल्यामुळे तुम्ही सर्व आल्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद.
बाबासाहेबांनी जिथे आपल्याला अनेक हजार ग्रंथांचं जे माहेरघर होतं, तो देखावा आज आंबेडकर नाशिक रोड आंबेडकर समितीच्या वतीने आपण साकारण्याचा प्रयत्न करत आहोत. तो अप्रतिम होईलच यामध्ये शंका नाही, परंतु ह्या देखाव्यातनं आपल्याला काय घेऊन जायचंय? बाबासाहेबांची जी नीतिमत्ता होती की प्रत्येक घरामध्ये सर्वांनी त्यामधला आदर्श घ्यावा म्हणून आपण ही प्रतिकृती साकार करत आहोत. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की प्रत्येक देशामध्ये मानवता ही टिकली पाहिजे आणि मानवतेचं प्रतीक म्हणून आपण हा राजगृहाचा देखावा आपण सादर करणार आहे. म्हणून मी नाशिक रोड समितीच्या वतीने सुनील भाऊ आणि अनिता जगताप यांनी मला उपाध्यक्ष पदाची जी धुरा माझ्या खांद्यावर जी दिली आहे, त्याला हातभार लावून तो यशस्वी करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मला येथे बोलण्याची दोन संधी दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. जय भीम, जय संविधान.
आपल्या सार्वजनिक जयंती उत्सवाचे संयोजक आपले सुनीलभाऊ कांबळे, अतुलजी भावसार साहेब आणि ह्या वेळचे जे अध्यक्ष आपले केलेले आहेत आपण नवयुवक वीरदादा, या वीरदादाने या वर्षी जयंती समितीची एवढ्या छान पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि जो देखावा तो आज करत आहे तो देखावा आजच्या ज्या नवीन पिढीसाठी ना मार्गदर्शन ठरणार आहे. कारण की एवढा जर राजगृहाचं जो आपण प्रदर्शन करणार आहोत, जे राजगृह आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे पुस्तकाचं पुस्तकालय होतं ते आज आपण नाशिक रोड जयंतीच्या समितीच्या अध्यक्षतेखाली किंवा संयोजनाखाली आपण इथे जो देखावा दाखवणार आहे त्याचं वाला जे मार्गदर्शन त्यांनी जे केलेलं आहे, आजची जी नवीन पिढी आहे त्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा करावा किंवा नवीन पिढीसाठी ते चांगल्या प्रकारचं प्रदर्शन ठरेल असं मी ते जाहीर करते.
असलेले सर्व माझे बांधव, तुम्हाला एक गोष्ट माहिती, आज 134वी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव समिती आपण दरवर्षी नाशिक रोडचे बुलंद चौक सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात आणि त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असलेले आमचे न्यायाधीश प्रकाश भाऊ साधनपुरे, अशोकदादा आव्हाड, ॲडव्होकेट दत्ता मॅडम, ॲडव्होकेट पुष्पा ढवळे, त्याचप्रमाणे आमच्या बस्ते मॅडम आणि सर्व भीमसैनिक आणि आमचे सर्वात महत्वाचे या वर्षीचे अध्यक्ष मुकेश वीर यांनी खूप प्रयत्न घेतलेला आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून आजपर्यंत महाराष्ट्रात हा जो राजगृह बंगला त्याचा उभारणी केली कुठे झालेली आणि त्यांच्या संकल्पनातून हा बंगला आम्ही इथं उभारत आहोत. त्यासाठी सर्वांनी यायचं, कार्यक्रम बघायचा, त्याचा लाभ घ्यायचा. आणि याच्या पाठीमागे गेल्या 30-25 वर्षापासून आमचे सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने समिती काम करते आणि दरवर्षी ते म्हणतील तो अध्यक्ष निवडला जातो बहुमतात.
जयंतीच्या निमित्ताने आपले जे मित्रमंडळ आहे यांनी एक जोरदार तयारी केलेली आहे आणि आता यांनी सांगितल्याप्रमाणे की भारतामध्ये पहिल्यांदा राजगृहाची जी प्रतिकृती आहे आपल्याकडे होणार आहे. ही जी बाब आहे आपल्या नाशिक रोडला फार भूषणावह बाब आहे आणि हे सर्व जे घडतंय हे आमचे मित्र या मित्रमंडळाचे अध्यक्ष सुनील भाऊ कांबळे आणि अतुल भाऊ भावसार तसेच या वर्षी समितीचे अध्यक्ष मुकेश वीर या सर्वांचे जे प्रयत्न सुरू आहेत हे वाखाणण्याजोगे आहे. या वर्षीची आंबेडकर जयंतीला किती गर्दी होणार हे आज जमलेल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमावर दिसून येते. मी आपल्या सर्वांच्या वतीने या मंडळींना शुभेच्छा देतो, तसेच कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो की हा जो कार्यक्रम आहे अति भव्य दिव्य, कुठलीही अप्रिय घटना न होता घडो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेबांनी पाय ठेवून या भूमीला पावन केलेलं आहे आणि भारतातील पहिला बंगला हा पुस्तकांसाठी बांधलेला आहे. ही संकल्पना सर्वप्रथम मुकेशजी वीर यांच्या मनात आली आणि त्यांनी ही संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी आम्ही चर्चा करून बाबासाहेबांची ही पुस्तकांसाठी बांधलेली इमारत प्रत्यक्षामध्ये उभारण्याचा आमचा हा छोटासा एक प्रयत्न असेल. सुनील भाऊ तसेच मुकेशजी वीर यांनी ही संधी आम्हाला दिली. बिल्डिंगचं वैशिष्ट्य असं, म्हणजे देखाव्याचं वैशिष्ट्य असं की 40 बाय 20चा हा देखावा असेल आणि याची उंची जमिनीपासून 27 फूट, तीन मजली इमारत असणार आहे. त्यामध्ये तीन माळे असणार आहेत. फ्रंट साईडमध्ये पोर्च असून तो 12 बाय 12चा पोर्च असून त्याच्यावरती बाबासाहेबांची मूर्ती असणार आणि 27व्या फुटावरती बुद्धांची मूर्ती असणार आणि पोर्च मध्ये बाबासाहेब बसलेले, प्रत्यक्षात बसलेली खुर्ची त्यावेळेची दर्शनासाठी आपण ठेवणार आहोत. मुकेशजी वीर यांची ही संकल्पना आम्ही साकारण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळून आम्ही हा देखावा अप्रतिम करण्याचा प्रयत्न करू. Thank you.
उत्तम प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजयंती साजरी करत आहोत. यावर्षीचे आपले समितीचे अध्यक्ष मुकेश वीर, आमचे मित्र प्रकाशभाऊ ताजनपुरे, आमचे मित्र कांबळे साहेब, भाऊसाहेब साहेब, कार्यक्रमात उपस्थित असलेले ॲडव्होकेट ढवळे, ॲडव्होकेट जगताप मॅडम आणि इतर तरुण मित्रांनो, यावेळेस आपण एक आगळा वेगळा उपक्रम सुरू करत आहोत. मगाशी डॉक्टर भावसार सरांनी जसं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेला सगळ्यांचा सलाम आहे आणि बाबासाहेबांचा सर्वात वीक पॉइंट होता तो पुस्तक. आपण इतिहासात वाचलं असेल की खायला किंवा जेवायला नसेल, खिशाला चाट मारून बाबासाहेबांनी पुस्तकं विकत घेतली आणि सगळ्या धर्माचा अभ्यास केला, सगळ्या वाचनातून त्यांनी समाज घडवला आणि संविधानाबद्दल तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आपण आगळा वेगळा जो कार्यक्रम यावर्षी सादर करणार आहोत, त्याचा भूमिपूजनाचा आज कार्यक्रम होता. मी या आपल्या यावर्षीच्या सोहळ्याला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम अत्यंत
पहिलेच असतील आणि ही जयंती सर्व युवा मिळून साजरा करत आहे आणि त्यांनी ही संकल्पना साकारली आहे. तर ही नाविन्यपूर्ण आहे आणि ती वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळे यावेळेस या मुलांनी बाबासाहेबांचा जो राजगृह देखावा करत आहोत त्यातून नेमकं काय घ्यायला पाहिजे? तर बाबासाहेबांनी जसं अर्धी चपाती खाऊन पुस्तकं घेण्याचा जो कल केला होता, तसं आपण आपल्या 100 रुपयामधलं 10 रुपये आपल्यासाठी खर्च करून 90 रुपयाचं पुस्तक घ्यावं, ह्या युवा पिढीला माझं सांगणं आहे. आणि त्या पुस्तकांच्या विचारातून बाबासाहेब आचरणात आणावं, एवढं यावेळेच्या सगळ्या युवा संधीला आणि युवा पिढीला माझं सांगणं आहे. सर्वांना जय.